नाशिकमधील मुलांमध्ये तसेच खेळाडूंमध्ये खिलाडी वृत्ती वाढावी तसेच क्रीडा विकासाला चालना मिळावी यासाठी भगूर येथे गेल्या 35 वर्षांपूर्वी स्वातंत्र्य सैनिक न ल बलकवडे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल उभारण्यात आलं होतं. आता या क्रीडा संकुलात आणखी खेळाडू घडणार आहेत. याचं कारण म्हणजे या क्रीडा संकुलात मिळणाऱ्या सुविधा, योग्य प्रशिक्षण. स्वातंत्र्य सैनिक न ल बलकवडे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलातून आजपर्यंत अनेक खेळाडू घडले आहेत. पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्यासारखे महाराष्ट्र केसरी देखील याच क्रीडा संकुलातून प्रशिक्षण घेत होते. याबाबत अधिक माहिती संचालक ॲडव्होकेट गोरख नरसिंगराव बलकवडे यांनी दिली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
मी ॲडव्होकेट गोरखनाथ नरसिंगराव बलकवडे, भगूर येथील राहणार. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मभूमीमध्ये स्वातंत्र्य सैनिक नरसिंगराव लक्ष्मणराव बलकवडे यांच्या नावाने 1983 साली एक व्यायामशाळेचं छोटंसं रोपटं लावलं आणि बघता बघता आत्तापर्यंत त्या रोपाचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. या व्यायामशाळेने आत्तापर्यंत अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवले, अनेक पोलीस घडवले, अनेक मिलिटरी जवान घडवले, अनेक शासकीय कर्मचारी घडवले आणि निस्वार्थीपणे निर्व्यसनी, बुद्धिवान आणि बलदंड असे नागरिक या देशाला दिलेले आहेत. बलकवडे व्यायामशाळा स्थापन होऊन आज 30 ते 35 वर्ष होऊन गेले. या 30 ते 35 वर्ष कालावधीमध्ये व्यायामशाळेने अनेक कुस्ती स्पर्धा घेतल्या, अनेक स्पर्धा खेळवल्या, अनेक विद्यार्थी खेळवले. 17 सुवर्णपदकं, 32 रौप्य पदकं आणि 33 कांस्य पदकं अशी आत्तापर्यंतची कमाई केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या व्यायामशाळेने नाशिक जिल्ह्याला प्रथमच हर्ष सदगीरच्या रूपाने पहिला महाराष्ट्र केसरी दिला. व्यायामशाळा ही 5.5 एकरमध्ये भव्य स्वरूपात उभी केलेली आहे. या व्यायामशाळेमध्ये सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहे. व्यायामशाळा सुरू करताना ज्या गोष्टी मी कुस्ती खेळत असताना मला ज्या अवेलेबल झाल्या नाही, त्या दुसऱ्यांना कशा अवेलेबल होतील ह्या मी अवेलेबल करून दिलेल्या आहे. शासनाची कुठल्याही अनुदानाची मदत न घेता स्वतःच्या कष्टाच्या पैशाने उभी केलेली ही व्यायामशाळा आहे. ह्या व्यायामशाळेमध्ये मुलांकरता अतिभव्य असा कुस्तीचा हॉल आहे, ज्यामध्ये 2 मॅट टाकलेले आहे, नाडा आहे, जिम्नॅशियम आहे, रेसिडेन्शियल हॉस्टेल आहे, किचन आहे, मोठं डायनिंग हॉल आहे, मुलींचं सेपरेट हॉस्टेल आहे, 400 विद्यार्थ्याला एवढं मोठं हॉस्टेल आहे, मोठं क्रीडांगण आहे रनिंगचं, स्विमिंग टँक आहे, ग्रीन जिम आहे, इंडोर क्रिकेटचं स्टेडियम आहे आणि आता थोड्याच कालावधीमध्ये स्वतःची शाळा ही सुरू होत आहे. अशा प्रकारे या अल्पावधीमध्ये ह्या भगूरसारख्या नगरीमध्ये ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने माणसं घडवले जातात, समाजामध्ये काम करणारे चांगल्या प्रकारचे माणसं कसे घडवले जातील शक्तिशाली, असा प्रकारचा हा एक केंद्र पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये असं एक एकमेव केंद्र आहे. आणि ह्या केंद्राला उभं करताना अनेक लोकांचा त्यामध्ये सहभाग आहे, ज्यांनी मला निस्वार्थपणे सहकार्य केलं. त्यामध्ये वार्ताहर तर आहेच, परंतु इथले स्थानिक गावातले नागरिक, काही आमच्या व्यायामशाळेचे विद्यार्थी ज्यांनी श्रमदान करून ही मोठी व्यायामशाळा वाढवली आणि माझी सगळ्यात जास्त मोठा सहकार्य माझ्या घरच्यांचं, त्यात माझ्या पत्नीचं, आई वडिलांचं, भावाचं, पुतण्याचं, या सर्वांचं याच्यात समोर सगळ्यात मोठं योगदान आहे. आणि हे उभं करताना जेवढी आजपर्यंत माझ्या व्यवसायातनं आणि याच्यात मी कमाई केली असेल ती संपूर्णपणे या समाजकार्याकरता लावलेली आहे. हे कार्य करत असताना शासनाने याची दखल घेऊन या व्यायामशाळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र संस्था पुरस्कार प्रदान केला. त्याचप्रमाणे व्यसनमुक्तीचा पुरस्कार केला आणि हे सगळं बघून शासनाने मला स्वतःला शिवछत्रपती पुरस्कार प्रदान केलेला आहे. आणि त्याचप्रकारे लोककल्याण पुरस्कार, लोकमान्य टिळक पुरस्कार, मॅग्नमचा पुरस्कार असे अनेक पुरस्काराने मला सन्मानित केलेलं आहे. समाजामध्ये हे काम करत असताना निस्वार्थीपणे काम केलेलं आहे, पण समाजाने याची दखल घेतली आणि शासनाने सुद्धा याची दखल घेतलेली आहे. परंतु या ठिकाणी चांगल्या प्रकारचे खेळाडू घडावे म्हणून मी आज आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या परिसरामध्ये जे कोणी विद्यार्थी असेल त्या व्यायामशाळेत पाठवले तर निस्वार्थीपणे चांगल्या प्रकारचा माणूस कसा घडला जातो हे काम या ठिकाणी केले जात आहे. माणसावर संस्कार केले जात आहेत, निर्व्यसनी घडवलं जात आहे. त्याने व्यायाम कसा करावा, आहार कसा घ्यावा, या सगळ्या गोष्टी त्याला शिकवल्या जातात. आणि प्रामुख्याने आपल्यापेक्षा मोठ्यांचा आदर कसा करावा आणि ज्या आईबापांनी आपल्याला मोठं केलेले त्यांचा आदर कसा करावा, त्यांचं सात्वन कसं करावं हे सगळं शिकवलं जातं. व्यायामाबरोबर शिक्षणही करतात आणि त्याचमुळे या व्यायामशाळेतले अनेक विद्यार्थी आज IPS आहेत, कलेक्टर आहेत, अशा मोठ्या मोठ्या पदावरती या देशाचं आणि समाजाचं रक्षण करत आहे. मला अतिशय आनंद होत आहे या ठिकाणी व्यायामशाळेचे हे प्रगतोपथ प्रगती बघताना आणि आपल्या सर्वांना विनंती करायची, आपण सर्वांनी एकदा या व्यायामशाळेला अवश्य भेट द्यावी. नमस्कार.